आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 21 तारखेला आलेली आहे vatpurnima. तर या वटपौर्णिमेला आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सौभाग्यासाठी काही उपाय करत असतो किंवा vatpurnima साजरी करत असतो. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, मनातील कठीण इच्छा 24 तासात पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात 12 पौर्णिमा असतात. तर या 12 पौर्णिमांपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे vatpurnima म्हणून साजरी केली जाते. जेव्हा महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही vatpurnima म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी सुवासिनी वटपौर्णिमेचे उपवास पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. vatpurnima हा सण वटसावित्रीच्या मनाने ही ओळखले जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. आपल्या देशात पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. काही भागांमध्ये 3 दिवस उपवास केला जातो, तर काही भागांमध्ये फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करेपर्यंत उपवास केला जातो. तर उत्तर भारतामध्ये वटसावित्रीचा उपवास ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. यंदा ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. यंदाच्या पौर्णिमा शुभमुहूर्त तिथी आणि या वटपौर्णिमेचे महत्त्व, त्याचप्रमाणे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी गाईला कोणती वस्तू खाऊ घालावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? तर वडाच्या झाडाची पूजा करताना बरेच जण वडाला जेवढं दीर्घायुष्य आहे तेवढं आपल्या पतीला मिळावं यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचे देखील मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेमध्ये सांगितलेलं आहे की वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिले गेले होते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. यासोबत वडाचे झाडे 100 वर्षांपेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा.
जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जर आपल्या घरामध्ये 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेलं असेल, मनातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल, खूप प्रयत्न करत असेल तरी इच्छा पूर्ती होत नसेल, तर त्यासाठी नक्कीच आपल्याला आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होण्यासाठी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. स्नान वगैरे केल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही गाईला एक वस्तू खाऊ घालू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कठीणातील कठीण इच्छा असेल, घरामध्ये दारिद्र्य असेल किंवा घरामध्ये सतत आपल्या वादविवाद होत असतील, मनातील कुणाचीच इच्छा पूर्ण होत नसतील, मुलांची असो घरातील कोणत्याही व्यक्तीची इच्छा पूर्ण होत नसेल, तर आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही काय करायचं आहे, vatpurnima च्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तुम्ही जिथे वडाच्या झाडाची पूजा करायला जाणार असाल तिथे गाय असेल तर तिथे तुम्ही वडाची पूजा करताला म्हणजे ज्या ठिकाणी करणार आहे त्या ठिकाणी गाय असेल तर तिथे तुम्ही जाताना ह्या वस्तू घेऊन जायच्या आहे आणि ह्या वस्तू तुम्ही गाईला खाऊ घालायच्या आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेत केला तरी चालेल, कुणी करावा, स्त्रीने केला तरी चालेल किंवा तुम्ही हा उपाय डाळ वगैरे मनोभावे आपल्या पतीकडे दिले तरी चालेल किंवा तुम्ही स्वतः जाऊन गायला ही एक वस्तू खाऊ घातली तरी चालेल. तर काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला मसूरची वाटीभर डाळ लागणार आहे. तर ही डाळ तुम्ही भिजत घालायची आहे किंवा तुम्ही ही डाळ तर त्यासाठी आपल्याकडे मसूरची डाळ आहे, ती डाळ आपण भिजत घालायची आहे. अर्धा किंवा तुम्ही 10 ते 15 मिनटं भिजत घाला किंवा तुम्ही ही डाळ शक्य नसेल तर 5 मिनटं भिजत घातली तरी चालेल. भिजत घालून नंतर ती वाटीमध्ये आपल्याला ती मसूरची डाळ घ्यायची आहे किंवा कच्ची डाळ घेतली तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि ही वस्तू आपल्याला जाऊन गाईला खाऊ घालायची आहे. जात असताना तांब्या भरून पाणी न्यायचं आहे, हळदी कुंकू, धूप दीप अगरबत्ती न्यायची आहे आणि तिथे जाऊन गाईच्या चारी पायांवर पाणी टाकून ही वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा गाईला आपण मारायच्या आहे. असा हा उपाय आपण करायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारत असताना आपण काय करायचं आहे बघा, प्रदक्षिणा मारत असताना आपल्या मनातील इच्छा, जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं बघा, गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. जे काही कृष्णाला ज्ञान मिळालेलं आहे ते गोमातेकडूनच मिळालेलं आहे. त्यामुळे आपण गोमातेला जर मनापासून आपल्या इच्छा जर सांगितल्या तर नक्कीच पूर्ण होतात. तर इच्छा सांगायची आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि जिथे गाईचा पाय आहे त्या गाईच्या पायाखालची आपण थोडीशी माती उचलून आणून आपल्या घरातील एखाद्या कोपऱ्यात जर ठेवली तर आपल्या घरात जे काही दारिद्र्य लागलेलं आहे किंवा सतत वादविवाद, भांडण तंटा होत असेल, नकारात्मकता असेल त्या दूर होतील. तर अशी ही वस्तू आणून म्हणजे ही माती आणून आपण एखाद्या कापडामध्ये बांधून एखाद्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवून दिली तरी चालेल.
त्यासोबत बघा, तुम्ही गाईला या दिवशी तिळाचे लाडू करून घातले तरी चालेल किंवा तुम्ही एखाद्या चपातीवर गुळाचा खडा ठेवून ही गुळाची चपाती देखील तुम्ही गाईला चारली तरी चालेल किंवा तुमच्याकडे केळी असेल तर तुम्ही नक्की चारा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा करत असतो, तर नक्कीच तुम्ही गाईला ह्या वस्तू खाऊ घालायला विसरू नका. सगळ्यात अगोदर तुम्ही आपली जी मसूरची डाळ आहे त्या डाळीत थोडं तूप टाकून ही डाळ आवर्जून गाईला खाऊ घालायची आहे. अशा ह्या गोष्टी केल्याने बघा, जे काही आपल्या घराला दारिद्र्य लागलेलं आहे, जे काही आपल्या घराला दोष लागलेला आहे किंवा सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते नष्ट व्हायला मदत होईल आणि आपल्या मनातील कोणत्याच इच्छा पूर्ण होत नसेल त्या देखील पूर्ण होतील आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही जर गोमातेला प्रार्थना केली ती सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होईल आणि आपल्या मनातील पतीच्या मनातील सर्व कठीणातील इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना केली तरी त्या 24 तासात पूर्ण होतील. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी गायला नक्की तुम्ही ही एक वस्तू खाऊ घाला. तुमच्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा 24 तासात पूर्ण होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.